अंबड परिसरात देशी बनावटीची पिस्तूल व काडतूस बाळगणारा युवक ताब्यात. क्राईम ब्रांच युनिट 2ची उत्कृष्ट कामगिरी. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे व पोलीस अंमलदार महेश खांडबहाल यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून दिनांक 13/5/2024 रोजी सापळा रचून इसमनामे गणेश पुंजाराम मते, व वर्ष 29 वर्षे, व्यवसाय मनोरी, मूळ राहणार मुक्काम पोस्ट मोरंबी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक हा संभाजी स्टेडियमच्या गेट समोर अश्विन नगर, अंबड, नाशिक येथे येणार असल्याची बातमीवरून त्यास ताब्यात घेतले असता त्याच्या अंगझडतीत कमरेला एक देशी बनावटीचे पिस्तूल, अग्निशस्त्र व एक काडतूस बाळगताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकूण 25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस हवालदार परमेश्वर वराडे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, समाधान वाणे, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.